येथे मंचावर उपस्थित विद्यमान सरपंच सौभाग्यवती कल्पना विकास निकम, ग्रामसेवक सौभाग्यवती जगताप मॅडम, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, महिला बचत अध्यक्ष, सचिव, सर्व सदस्य, सहकारी विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सन्माननीय सदस्य व आपण सर्व. एका बाजूला राजकारण आणि एका बाजूला धर्मकारण, दोन्हीही घेतले तरी ते धर्मासाठी चांगलेच आहे. तुकाराम महाराजांनी धर्मकारण स्वीकारलं आणि शिवाजी महाराजांनी राजकारण स्वीकारलं. दोघांचे ध्येयही एकच आहे, दोघांच्या दिशाही एकच आहे, दोघांचे फक्त ध्येय वेगवेगळे आहे. तुकाराम महाराजांनी शिवरायांना धर्म चांगला कसा करायचा यासाठी तयार केलं. जिजाऊ महासाहेबांनी त्यांना रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगून त्यांना तयार केलं. म्हणजे जर शिवाजी महाराजांना जर जिजामाता घडवू शकत्या तर आपणही आपल्या मुलाला शिवाजी महाराज नक्कीच बनवू शकतो. खरं तर शहाजी राजांच्या सांगण्यावरनं मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उद्ध्वस्त झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, रायारावांनी गाढवाचा नांगर तिथे हाकलेली, सगळी भूमी उजाड करून टाकलेली आणि त्याच भूमीत एक पहार तेथे रोवलेली, तुटकीवान फुटकी कवडी तिला अटकवलेली आणि सांगितलेलं इथल्या रयतेला, इथं वस्ती करणं अशुभ, जो कोणी इथं वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि त्या भयानं रयत परागंदा झाली. जी कसा बसा जीव मुठीत घेऊन आसपासच्या गावांमध्ये जगायला लागली. मरण्यासाठी जगायचं आणि जगण्यासाठी मरायचं एवढाच त्यांच्या आयुष्याचा अट्टाहास झाला. अशा पुण्यात आल्या आहेत मासाहेब. राज्य करायचंय, जहागिरी चालवायची, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कोणावर? अरे होतं कोण इथं? इथल्या दगडा तोंडावर? अरे माणसं होती तरी कुठं? गावा गावात परागंदा. महाराजांनी त्या परागंदा लोकांना घातली साथ, या परत या गावात. तसे रयतेनं विचारलं कोणाच्या भरोशावर? तर तशा कडाडल्या मासाहेब, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर. या राजे समर्थ आहेत. तसं रयतेने बोट दाखवलं त्या रोवलेल्या पहारीकडं, या कसं यावं, कसं यावं इथं, इथं आलं तर आमचा निर्वंश होईल. आणि त्या सरशी मासाहेब झाल्या पुढं ती रोपटवलेली पहार उचकटली, अंधश्रद्धेचं बल झुगारलं आणि सांगितलं इथल्या रयतेला, मी राहील इथं, उद्या माझा झाला निर्वंश तरी. आणि मासाहेब काही दिवस तिथं राहिल्या. काही दिवसांनी रयतेलाही वाटलं मासाहेब राहते तिथं, आपण का नाही? रयत रयत गावात परतू लागली, गावं कुजबुजू लागली, गावं गुजबुजू लागली, रयत गावात परतू लागली. काही दिवस रयत राहिली, पण खावं काय प्यावं काय याची पंचायत झाली. मग तेव्हा मासाहेबांनी तेव्हा या माझ्या महाराष्ट्रात पहिली सहकारी संस्था उभा केली. त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि त्या सहकारी संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांना बेबियाने दिली, बैलजोड्या दिल्या, पिकं दिली, रानात पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लागू लागली. पण शेतकरी हवालदिल झाला. आजूबाजूच्या गावांमधली जनावरं यायची, उभ्या पिकात हैदोस घालायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची आणि सगळ्या पीक नासवायची. शेतकरी धावत धावत मासाहेबांकडे गेला. मासाहेब, मासाहेब, पिकं येतात, जनावरं येतात, उभ्या पिकात हैदोस घालतात, सगळं पीक पायाखाली तुडवतात, सगळं पीक नाशवतात, काहीतरी करा मासा, काहीतरी करा. आणि त्यावेळी मासाहेबांनी आजूबाजूच्या गावांमध्ये दवंडी दिली. जो कोणी जरा पिकांमध्ये हैदोस घालणाऱ्या जनावरांची शिकार करत त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. आणि मासाहेबांनी दवंडी दिली. आणि मासाहेबांनी दवंडी दिली आणि आजूबाजूच्या गावांमध्ये तरीबान जिगारबस पोरं घराच्या बाहेर पडू लागली. उभ्या पिकात हैदोस घालायला लागली, पिकामध्ये हैदोस घालणाऱ्या जनावरांची शिकार करायला लागली, त्यांची शेपटी तोडायला लागली आणि त्यांची शेपटी घेऊन मासाहेबांकडे यायला लागली, सगळं सोन्याचं कडं मिळवायला लागली. असेच एका रात्री समदा शास्त्र महाल निद्रिस्त झालेला होता. मासाहेब झोपलेल्या होत्या. तेवढ्या पाच सहा पोरांचा घोळका ऐकू आला. का तसा पारेकरी थोडा पुढे झाला. काय गडबड रे? तसा एक तरीबान पोर पुढं झालं. मासाहेबांनी भेटायचं आहे. काय र, मासाहेबांनी दवंडी दिली ना मग, जो कोणी जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. हो की? मग हे काय जनावर घेऊनच आलोय की. अरे पण रातचं 1:30 वाजले, सकाळी ये की. नाही नाही, मासाहेबांनी भेटल्या बिगार जाणार नाही. अरे येडा का खुळाले का? रातचं 1:30 वाजले, सकाळी ये की. नाही नाही, मासाहेबांनी भेटल्या बिगार जाणार नाही. तेवढ्याच हा घोळका ऐकून मासाहेब स्वतः जाती नाही येत्या झाल्या. तर तेवढंच काय गडबड रे? तसा एक तरुण पोर पुढं झालं. मासाहेब, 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 तुम्ही दवंडी दिली ना व, जो कोणी जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. हो की? मग हे काय जनावर घेऊनच आलोय की. मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं, एकदा त्या जनावराकडं बघितलं आणि मासाहेब म्हणाल्या, काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काही तुला सोन्याचा कडं दिलं नसतं. तसा त्या पोराला हुडका फुटला. ते पोर मासाहेबांना तो आलेला हुडका दाबत दाबत तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब, सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाब, मासाब तुमच्या कौतुकाची थाप माय पाठीवर पडावी म्हणून आलो मासाब. आणि तेव्हा तेव्हा मासाहेब पुढं झाल्या, त्या पोराचे डोळे पुसले आणि त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर मासाहेबांना म्हणालं, तान्हा, तान्हाजी मालुसरा.
उमरड गावचं जी. तेव्हापासून तो ताना जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. मासाहेबांची एक कौतुकाची थाप माझ्या तान्हाजीला घडवणारी ठरली. खरं तर ज्या समाजामध्ये कौतुकाची थाप टाकणारी माणसं असतात त्या समाजामध्येच रत्न रत्न उगवतात आणि ज्या समाजामध्ये कौतुकाची थाप पाठीवर टाकणारी माणसं नसतात त्या समाजामध्ये रत्न रत्न कधी उगवत नसतात. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अहो बघा ना, किती जबाबदारी पार पाडतो आपण, किती टक्के या देशाच्या लोकशाहीनं आम्हाला मतदानाचा अधिकार दिला, किती टक्के मतदान करतो आपण? 20%, 30%, 40%, 45%, 50%, अगदीच डोक्यावरनं पाणी 60%, म्हणजे 40% लोक मतदानच करत नाही. मग त्यातलाच एखादा उठतो, देश भरकटलाय, भ्रष्टाचार वाढलाय, असं झालंय, तसं झालं. तू गप, तुला तुझी मतदानाची जबाबदारी पाळता येत नाही, तू काय सांगतो? तुला बोलायचा अधिकार नाही, अजिबात नाही. अहो तू गेल्या उन्हाळ्यात काही लोकांनी पानपोळ्या काढल्या, म्हणजे आल्या गेल्या लोकांची तहान भागावी म्हणून पानपोळ्या काढल्या. पानपोळीवर ग्लास ठेवला, पण ग्लास सुद्धा साखळी बांधून ठेवला का? भरोसा नाही माणूस पान पिऊन पण ग्लास ठेवेल का? अरे काय प्रकार आहे? अहो तो जापानी माणूस कधी केळाची सालही जमिनीवर टाकत नाही. तो म्हणतो मातृभूमी आहे माझी, आई आहे माझी, हिच्या अंगावर केळाची साल टाकायची, हिचा अपमान केल्यासारखा नाही का? केळाची साल टाकत नाही तो जमिनीवर. थुंकायचं लांबच. आमच्याकडे जेथे बोर्ड येथे थुंकू नका, तेथेच रंग जास्त. काय जबाबदारी पाडली? अहो आल्या गेल्या उन्हाळ्यात त्या पाणपोईवर ग्लास ठेवला होता, पण तो ग्लास सुद्धा साखळी बांधून ठेवावा. जिथे बोर्ड लावला तिथेच थुंकावं का? आमचे आजकालची पोरं असतात टू व्हीलरवर, गाडीवर, बाईकवर, ते सणकत रस्त्याने चाललेले असतात, भयान भयान स्पीड. अचानक पुढे बोर्ड लागतो नो एंट्री. आता बोर्ड लागलाय नो एंट्री, प्रवेश निषिद्ध, या रस्त्यांना नका जाऊ, तरी मागचा पुढच्याला म्हणतो घाल की, त्याला काय होतं, ते घालतो नो एंट्री गाडी. त्या हवालदार येतो पावती फाडा, नाही नाही, मग तो मागचा मागचा म्हणतो ओ साहेब घ्या ना मिटून, नाही नाही 200 पावती फाडा. मग तो ओ साहेब घ्या ना मिटून, नाही नाही पावती फाडा. मग यांचं कसं बसं मिटवलं जातं. मग गाडी जरा तिथनं पुढे येते आणि गाडी जरा पुढे आली की मग मागचा पुढच्या म्हणतो भ्रष्टाचार लयच वाढलाय नाही, आता हवालदार काय तुझ्या घरी आलता का? तो बिचारा निमूटपणे त्याची ड्युटी करतोय, त्यालाही कामाला लावला. काय जबाबदारी? शिवाजी महाराज, जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं आणि तुकाराम महाराजांच्या मागेही त्यांच्या आवलीचाच हात होता. म्हणजे एखादा पुरुष जर एक चांगली कामगिरी करीत असेल तर त्याच्या मागेही एका स्त्रीचाच हात होता. आतापर्यंतच्या इतिहासात आपल्याला हेच दिसतं. सावित्रीबाई फुले घ्या ना, 3 जानेवारी रोजी त्यांचा जन्म झाला.
ज्ञानाच्या साखळदंडांनी जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञान संवर्धनाची पहाट प्रदान करून देणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले. देशातील समस्त महिलांना ज्ञानाचा तिसरा डोळा प्रदान करून देणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले. ज्या काळात चूल आणि मूल याशिवाय स्त्रीला उंबऱ्याच्या बाहेर पाऊल टाकायला जागा नव्हती, त्या समाजामध्ये सावित्रीबाई फुले जन्माला आल्या आणि त्यांनी स्त्रियांना शिक्षणाचा डोळा दिला. शिक्षण त्यांना करायला लावलं. त्यांना अनेक अडचणी आल्या. एक साधी गोष्ट सांगते, अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमची उंची वाढवायला येतात. संघर्ष तुम्हाला अडचणी तुम्हाला रोखवायला येत नाहीत, त्या तुमच्या क्षमता बाहेर काढायला येतात. तर अशी एक साधी गोष्ट सांगते. या बुलढाणा जिल्ह्यात मेहकर नावाचा एक तालुका आहे. त्या तालुक्यात एक लता भगवानकरे नावाची एक स्त्री आहे. साधारण 65 वय वर्ष आहे तिचं. तिला तीन मुली होत्या, 70चा नवरा. त्या त्या तिन्ही मुलींची लग्न करून दिली. कशी बशी नवरा बायको जायचे, दिवसभर काम करायचे, दिवसभरचा रोजगार जो हातावर पडायचा त्यातून कशी बशी रातची मीठ भाकरी खायचे. अगदी व्यवस्थित चाललं होतं. पण अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली. बायकोला काय करावं कळेना. तर ती तिथल्या सरकारी दवाखान्यात घेऊन गेली. सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांनी सांगितलं, आजार मोठा आहे, तर काही तपासण्या कराव्या लागतील, त्यासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागेल. आता त्या माऊलीला काही कळेना. तिनं चार लोकांकडे पैसे गोळा केले, कशी बशी तालुक्याच्या ठिकाणी गेली, नवऱ्याची तपासणी केली. तालुक्याच्या ठिकाणी तिला डॉक्टरांनी सांगितलं, काही तपासण्या केल्या आहेत, पण काही आणखी तपासण्या कराव्या लागतील, त्या तपासण्या महत्वाच्या आहेत, त्यासाठी तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागेल. तिनं परत चार लोकांकडे पैसे गोळा केले, परत जिल्ह्याच्या ठिकाणी कशी बशी पोहोचली. तिथे डॉक्टरांनी काही तपासण्या केल्या. तपासण्या केल्यावर डॉक्टरांनी सांगितलं, आता सगळ्या तपासण्या झाल्या आहेत, पण एक महत्वाची तपासणी करावी लागेल, त्यासाठी तुम्हाला खूप खर्च येईल. आता मात्र त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. का काय किती तपासण्या तरी किती करता, किती करता तपासण्या? आतापर्यंत चार लोकांकडून पैसे गोळा करून इथपर्यंत पोहोचले, पण तपासण्या तरी किती करता? डॉक्टरांनी आकडाही तसाच सांगितला. त्या माऊलीच्या दिवसाढवळ्या डोळ्यापुढं अंधाऱ्या आल्या. तिला काय करावं कळेना. तिला हुंदका फुटल्या. शेजारच्या बाकड्यावर जाऊन बसली. थोडा वेळ झाला, डोळे पाणावलेले कोरडे झाले आणि त्याच बाकड्यावर पडलेला पेपर तिला दिसला. तो पेपर तिनं वाचला. ती पेपर पाहिल्या पाहिल्या तिच्या मनात कल्पना आली. ती त्या पेपरवर जाहिरात होती मॅरेथॉनची आणि ती मॅरेथॉनच्या ठिकाणी गेली. तिथल्या संयोजकांना सांगितलं, मला या स्पर्धेत भाग घेऊ द्या.
आणि सगळे तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले, कारण तिचा वय होता 65 वर्ष. तिनं सांगितलं, माझा नवरा दवाखान्यात ऍडमिट आहे, त्या मला जर त्याला वाचवायचं असेल तर मला या स्पर्धेत भाग घ्यावाच लागेल, दुसरा पर्याय नाही, मला या स्पर्धेत भाग घेऊ द्या. आणि तिने त्या स्पर्धेत संयोजकांनी तिला भाग घेऊन दिला, तिने त्या स्पर्धेत भागही घेतला. सगळे तिथे स्पोर्टचे शूज घातलेले, टी शर्ट घातलेले, रोज धावण्याचा सराव करणारे, आणि ही तिथे पोहोचली 65 वर्षाची नऊवारी घातलेली, कासोटा नेसलेली लता भगवान करे. पट्टी पडली, स्पर्धा चालू झाली, बेफाम पळत होती लता भगवान करे, पळत होती, पळत होती, डोळ्यासमोर दिसत होता तो फक्त नवरा, त्याला वाचवायचंय, त्याला जगवायचंय, त्याचा उपचार करायचा आहे. पळत होती, अफाट पळत होती. आतापर्यंत पळाली होती रानात जनावरांच्या मागं, आतापर्यंत पळाली होती संध्याकाळचे दोन घास कमवताना, आतापर्यंत पळाली होती संसाराला ठिगळं लावताना, अशी कधी पळालीच नव्हती, पण आयुष्य आता पळायला लावत होतं. पळत होती, पळत होती आणि अखेर आवाज झाला, स्पर्धा संपली आणि त्या स्पर्धेची विजेता ठरली ही 65 वर्षाची नऊवारी घातलेली, कासोटा नेसलेली लता भगवान करे. तेव्हा तिला ते बक्षीस भेटलं आणि त्या पैशांमध्ये तिनं नवऱ्याचा उपचार केला. आणि ती लता भगवान करे आजही तिची बातमी त्या पेपरमध्ये आहे. ती म्हणजे एका पुरुषाच्या मागे एक स्त्रीच असते, एका पुरुषाला घडवण्याच्या मागे एका स्त्रीचाच हात असतो. शंभू राजांनाही जिजामातांना घडवलं आणि शिवाजी महाराजांनाही जिजामातेने घडवलं. रामाच्या मागेही सीताच होती, तुकारामांच्या मागेही माऊलीच होती. नाहीतर आजकाल बघा ना हो, काय सुंदर गॅजेट आलाय मोबाईल, सेकंदात आपण कुठच्या कुठेही पोहोचू शकतो. आता इथे काही आजीबाई आहे. आई मला सांगा, पहिले मूल रडायला लागल्यावर काय करायचं? तू मांडीवर घ्यायचं. आता मूल लागल्यावर काय रडायला लागल्यावर काय करतात? वा वा वा, पर्स मधून मोबाईल काढायचा, मुलाच्या हातात द्यायचा. पण ते मुलगा इतकं पुढचा आहे, मोबाईल हातात आल्याबरोबर रडणं थांबतं. 2-2 वर्षाच्या मुलांच्या हातात मोबाईल देतो आम्ही. पण देतो ते देतो, बाप इतकं कौतुकाने सांगताय, मला येत नाही ते त्याला येतोय म्हणताय. काय प्रकार आहे? म्हणजे मोबाईल एवढा हे झालाय की मी म्हणत नाही मोबाईल चुकीचा आहे, पण त्याच्यातून माणसाचे संबंध चुकले, त्यांचा संपर्क कमी झालाय. आई जुन्या काळात आई मुलाला घ्यायची आणि मुलगा मांडीवर बसल्यावर शांत व्हायचा. का? त्याला कळायचं आई आहे. पोटात गर्भात असताना त्या आईनं त्या बाळाने पहिले काय ऐकले? आईच्या हृदयाचे ठोके ऐकले. म्हणजे आईनं त्याला जवळ घेतलं की त्याला कळायचं आई आहे. पण आता जर आईच्या मांडीची जागा जर एका मोबाईलने घेतली असेल तर हा आपल्याला निश्चय करण्याची गरज आहे की आज विज्ञानाचा विजय आहे की मातृत्वाचा पराजय आहे? आई एका मुलापासून लांब होती. म्हणजे एक साधनही चुकीचं नाहीये, मी म्हणत नाही, पण स्त्री ही एका चांगलीच आहे, स्त्री ही एका चांगलीच आहे. पण मला वाटतं की गेल्या 350 वर्षात आपलं दुर्भाग्य की आपण एकही शिवाजी तयार करू शकलो नाही. या देशात आज इतके अन्याय होत आहेत की शिवाजी राजांना आज आपले म्हणताय की राजे पुन्हा जन्माला या, आज ही म्हणण्याची गरज पडतीये. बघा ना, आजकाल आपण बघितलं की पहिली मुलगी जर झाली ना तर पहिली मुलगी झाली, ठीक. दुसरं काय झालं? दुसरी मुलगी झाली, ठीक. पण तिसरी ही मुलगी झाली ना मग तर सांगूच नका. तिसरी ही मुलगीच आहे, मुलगा नाही असं विचारतात. म्हणजे जिला मुलगा नाही तिने काय करावं? ऐकून घ्यावा लागतो आई बापांना. का मुलीचा जर मुलगा हा वंशाचा दिवा आहे तर मुलगी ही वंशाची पंथी आहे, मला असं वाटतं. मला सांगा, चूल आजकाल कोण चांगलं पेटवतं? महिला, मुलगी चांगली पेटवते. मुलाला कधी चूल पेटवताना पाहिलंय का? हा, पण मग सरणाला आग मुलगाच का लावतो? जर मुलगी चूल चांगली पेटवते तर सरण कोण चांगलं पेटवल? मुलगी चांगली पेटवल. मग मला वाटतं तोही हक्क मुलीलाच द्यायला पाहिजे. सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते, येथेच थांबते. धन्यवाद.